शिर्डी शहरात मोठ्या प्रमाणात सुविधा असल्यानं अनोळखी इसमांचा वावर आणि त्यांचं वास्तव्य ही काही नवीन बाब नाही. मात्र अशाच अनोळखी व्यक्तींच्या अकस्मात मृत्यूनंतर मात्र या ओळख बेवारस मृतदेहाची मोठी जबाबदारी पार पाडण्याची कसरत प्रशासनाला करावी लागत आहे. गेल्या 15 दिवसात असेच मृतदेह अनेक दिवस शिर्डी येथील साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील शवगृहात पडून राहिल्यानं परिसरात मोठी दुर्गंधी पसरली असल्याचं चित्र दिसून आलं. तर 5 ते 6 दिवस मृतदेह शवगृहात पडून असल्यानं आणि ते बेवारस असल्यानं त्यांची ओळख पटवणं, त्यानंतर कायदेशीर बाबी पूर्ण करणे अशा अनेक समस्या प्रशासनापुढे येत असल्यानं हे बेवारस मृतदेह दिवसेंदिवस एकाच ठिकाणी पडून असल्याचं दिसून येत आहे. या प्रकारामुळे रुग्णालय परिसरात जाताच तोंडावर रुमाल अथवा मास्क घातल्याशिवाय या ठिकाणी उभे राहणे कठीण असल्याचं नागरिकांमधून व्यक्त होत आहे. एकंदरीत बेवारस मृतदेह आणि येणाऱ्या कायदेशीर बाबी पाहता मृतदेह अनेक दिवस पडून असल्यानं रुग्णालय परिसरात मात्र तोंडावर रुमाल किंवा मास्कशिवाय वावरणे कठीण होत आहे.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.